माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सौर ऊर्जा संच मागणी अर्जास ऑनलाईन मंजुरी देण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच घेताना महावितरणच्या धुळे solapur शाखेचे सहाय्यक अभियंता अमित रेडेकर, वय वर्षे बेचाळीस, राहणार गॅलेक्सी अपार्टमेंट, सिंधू विहार, धुळे solapur, मूळ राहणार रेडेकर गल्ली, उचगाव, करवीर, जिल्हा solapur यांच्या विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तक्रारदार हे ग्राहकांच्या मागणीनुसार घरावरती सौर ऊर्जा संच बसवण्याचे काम करतात. त्यांनी धुळे सोलापूरातील एका ग्राहकाच्या घरावर वीज बिलानुसार तीन पॉईंट पाच किलोवॅटचे सौर ऊर्जा संच बसवण्यासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. तो अर्ज महावितरणाच्या धुळे solapur शाखेचे सहाय्यक अभियंता रेडेकर यांच्याकडे आला होता. त्याला ऑनलाईन मंजुरी देण्यासाठी प्रति किलोवॅट एक हजार रुपयांप्रमाणे त्यांनी तीन हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याची तक्रार केली. ठरल्यानुसार शनिवारी रेडेकर यांनी यांच्याकडून तीन हजारांची लाच स्वीकारली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या खात्याने ती खातरजमा करून विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. पोलीस उपाधीक्षक प्रशांत चौगुले, पोलीस निरीक्षक शैलेश पवार, रवींद्र लांबाते, फौजदार मलिना चडचणकर, अंमलदार साहेबांना कोळी, अक्षय श्रीराम यांनी ही कारवाई केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.